तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, मी आज एकदम कडक, एकदम युनिक, सगळ्यात खतरनाक गणेश मंडळाच्या लोगोवरती आज डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण बनवलेला लोगो किती कडक झालेला आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा लोगो जर तुमच्या मोबाईलमध्ये जर बनवत असेल तर आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल.
आणि मित्रांनो, मी याच्या आधी पण दोन लोगोवरती व्हिडिओ आणलेले आहे. तुम्ही जर बघितले नसेल ते व्हिडिओ तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि मित्रांनो, तुम्हाला पण माझ्यासारखा गणेश मंडळाच्या लोगोवरती जर बॅनर बनवत असेल
तर मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली. आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये.
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
मित्रांनो, मी तुम्हाला PLP सोबत फ्री मटेरियलसुद्धा दिलेलं आहे. फक्त मटेरियल आणि PLP फाईलला मी 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही. आणि मित्रांनो, आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, पिक्सार्ट ॲप ही ओपन करून घ्यायची. तुम्हाला प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला जे काही मटेरियल आहे ते मटेरियल एक स्टेप बाय स्टेप सगळे ॲड करून घ्यायचे आहे. तुम्हाला सगळ्यात पहिलं ते व्हाईट बॅकग्राऊंड दिलेलं आहे का, तो व्हाईट बॅकग्राऊंड तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तिथं ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो, प्लस इमेजच्या वरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जो काय आपण सर्कलमध्ये जो रेड कलरचा जो काही PNG दिलेला आहे तो PNG तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. एकदम प्रॉपर, एकदम HD क्वालिटीचा आपण PNG तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला फ्री मटेरियल दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर आपल्याला दुसरं एक येलो कलरचा एक PNG add करून घ्यायचा आहे. याचाच कॉपी आहे मित्रांनो, फक्त याचा कलर चेंज आहे आणि याची साईज थोडीफार कमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे दोन PNG इथं ॲड करून घ्यायचे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळे PNG इथं ॲड करून घ्यायचे. आता हे दोन PNG add केल्याच्यानंतर आपल्याला लागणार आता गणपतीचा फोटो. जर तुमचा आवडती जर गणपतीचा कोणता फोटो असेल तर तो ॲड करू शकता, नाही तर हा सुद्धा ॲड करू शकता. हा पण एकदम HD क्वालिटीचा फोटो आहे मित्रांनो PNGमध्ये.
पहिला पासवर्ड 25, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 25. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत
रोज येत राहील. तर आपल्याला आता इथं सगळे PNG material add केल्यानंतर म्हणजे सगळे नाही, आता नाव ॲड करायचं आहे आपल्याला. आपलं जे गणेश मंडळाचं जे काही नाव आहे, आता इथं तुम्ही म्हणता नाही इथं जो काही PNG आहे ते PNGचं आम्हाला आमचं गणेश मंडळाचं नाव टाकायचं, तर ते आम्ही कसं टाकायचं, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो मी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, ती डाउनलोड करून घ्यायची आणि त्या ॲपला इथं ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता इथं ओपन झालेली आणि तुम्हाला इथं डाटा ऑन लागणार मित्रांनो, त्यासाठी डाटा ऑन ठेवा तुमचा. आणि इथं 3 नंबरचा जो काही AMS Indian font जो आहे तो त्या पॅडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं जे काही तुमचं गणेश मंडळाचं नाव आहे, जसं मी आता इथं टाईप करतो शिवछत्रपती गणेश मंडळ, तर मी इथं शिवछत्रपती या हे नाव टाकतो आहे आणि इथं तुम्हाला बघत असं युनिकोड AMS font तिथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ॲड येईल, ती ॲड बघायची आणि नंतर खाली इथं कॉपीचं ऑप्शन आहे, तिथं कॉपीवरती क्लिक केल्यावरती तुमचं काय नाव आहे आपलं आहे ते इथं कॉपी होऊन येतं. आणि तुम्हाला 2 नंबरला काय करायचं आहे, इथं आपलं पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मी मित्रांनो बघू शकता जी मी तुम्हाला फाईल दिलेली तीच फाईल तुम्हाला इथं ओपन करून घ्यायची आणि जे काही इथं नाव आहे आपण लिहिलेलं ते इथं हे सगळं क्लिअर करून खोडून आपल्याला इथं याच्या जागी आपल्याला जे काय आपण नाव कॉपी करून घेतलं होतं ते नाव इथं आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. जर काही काही स्पेलिंग वगैरे काही चुकी झाली असेल तर तुम्ही इथं ते चेंजेस करू शकता. तर बघू शकता एकदम प्रॉपर आपलं इथं नाव टाईप झालेलं आहे, एकदम कडक फॉन्ट तयार झालेला आहे आपला मित्रांनो. PNGमध्ये आपल्याला याला सेव्ह करून घ्यायचं आहे. इथं फॉन्ट PNGमध्ये सेव्ह करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपल्या पिक्सार्टमध्ये यायचं आहे. त्या पिक्सार्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे काही आपलं नाव आहे या नावाच्या जागी तुमचं जे गणेश मंडळाचं नाव तुम्ही आता टाईप करून घेतलेलं आहे PNG स्वरूपात ते इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. एकदम प्रॉपर आपल्या डिझाईनला ओके बसेल असं नाव आपल्याला इथं साईजमध्ये बसवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम प्रॉपर आपलं काय जे काही फॉन्ट दिसत आहे एकदम क्लिअर एकदम HD दिसत आहे मित्रांनो. आपला PNG एकदम कडक लोगो झालेला आहे आपला आता. आणि इथं बघू शकता आता मी परत पहिला जो काही लोगो होता तो इथं ॲड करून दाखवतो. ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे काही आपलं गणेश मंडळ म्हणजे जे काही तुमच्या गावात तुमच्या गावाचं नाव खाली टाकायचं आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्हाला मी जसं नाव आता बघितलं सांगितलं आहे मी आता कसं टाईप करायचं कसं करायचं ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं हिशोबाने तुमच्या इथे ॲड करून घ्यायचं आहे. इथं मी आता गणेश मंडळ आखातवाडा, माझं गाव आखातवाडा, तर मी गावाचं नाव टाकलं इथं आखातवाडा. आणि मित्रांनो जो काही मध्ये तुम्हाला स्पेस दिसत आहे त्या स्पेसमध्ये आपल्याला ब्रश भरायचा आहे मित्रांनो. त्यासाठी मी एक PNG दिलेलं आहे तुम्हाला. तुम्हाला मी पुढं पण थोडीफार माहिती सांगतो पिक्सल ॲपमध्ये कसं ब्रश द्यायचा याला. तर तुम्ही बघू शकता जी काही मध्ये आपली जागा उरलेली ते जागा भरून काढण्यास आपल्यासाठी आपल्याला जो काही मी तुम्हाला ब्रश दिलेला आहे बघा, एकदम आपली जागा जी काही पांढरी मध्ये सुटसुटीत जागा दिसत होती पांढरी एकदम भरून गेलेली आहे तो PNG add केल्याच्यानंतर.
दुसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
आता पिक्सार्टमध्ये मटेरियल ॲड करून झाल्याच्यानंतर आता तुम्हाला इथं पिक्सल ॲप हे ओपन करून घ्यायचं, म्हणजे इथं डायरेक्ट एडिटेबल PLP file तुम्हाला इथं भेटणार आहे मित्रांनो. पिक्सार्टमध्ये फक्त तुम्हाला PNG add करायचे होते, पण इथं डायरेक्ट एडिटेबल PLP file आली तुम्हाला, म्हणजे इथं काहीच करायची गरज नाही. आणि PLP फाईलची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण इथं स्टेप बाय स्टेप सगळे PNG material इथं ॲड करून दिलेली आहे तुम्हाला, इथं काही ॲड करायची गरज नाही तुम्हाला परत. आणि त्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला गणपतीचा जो काही आपण फोटो दिलेला आहे एकदम कडक PNG गणपतीचा मित्रांनो. या गणपतीच्या जागी जर तुमचा कोणता आवडतीचा गणपतीचा फोटो जर असेल तर तो फोटो तुम्ही इथं ॲड करू शकता एकदम प्रॉपरली. आणि इथं तुम्हाला मी गणेश मंडळाचं जे काही नाव आहे ते इथं तुम्हाला दिलेलं आहे. आणि तुम्हाला त्याचा फॉन्ट कसा चेंज करा, नाव कसं चेंज करायचं तुम्हाला मी आत्ता व्हिडिओमध्ये सांगितले माहिती मागं. आणि तर त्यानंतर आपल्याला गावाचं नाव टाकायचं आहे, गणेश मित्र सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ आखातवाडा. तर तुमचं गणेश मंडळाचं नाव इथं खाली ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी आखातवाडा केलेलं आहे. इथं पैठण तुम्ही तुमचं जे काही गाव असेल, तालुका असेल वगैरे इत्यादी तुम्ही काही टाकू शकता. तर इथं टाकून झाल्यानंतर मित्रांनो जो तुम्हाला मध्ये स्पेस दिसत आहे तो पांढरा, तिथं गॅप तुम्हाला भरून काढायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मी जो काही तुम्हाला रेड कलरचा जो काही PNG दिलेला आहे ब्रश, ज्याने तुमचं नाव एकदम जो काही मध्ये गॅप असतो ते एकदम भरून जातो. तर फायनली आपला जो काही लोगो होता तो आता इथं कंप्लीट झालेला आहे. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड 12, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 12.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.